वरती सहर्ष हार्दिक स्वागत करीत आहोत. आगतम स्वागतम सुस्वागतम. सचिन टोकरे यांच्या काकाश्री, ज्यांच्या तालमीमध्ये सचिन टोकरे घडलेले आहेत, अशा आदरणीय विजयजी टोकरे आमच्या मुख्य VIP डायसवरती उपस्थित झालेले आहेत. हार्दिक स्वागत. आणखीन एक मॅजिकल बॉल या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतोय सचिन टोकरे यांच्या माध्यमातून. बहारदार स्वरूपात गोलंदाजीचं पृथक्करण, 7 गडी गारद झालेले आहेत आणि अशातच मुख्य खेळपट्टीवरती एंट्री आपल्याला पाहायला मिळते संतोष मंजुळा मोरेश्वर पाटील अर्थात जॉन टी. वयाची 50 ज्यांनी क्रॉस केलेले आहे, परंतु क्रिकेटवरचं प्रेम आज देखील त्यांना मैदानामध्ये घेऊन आलेला आहे. प्रचंड अनुभवी असा हा क्रिकेटपटू संघ अडचणीमध्ये आहे. आंबेडकर ब्रदर्स संघाचा दबदबा दरारा या संपूर्ण सत्रामध्ये आपण अनुभवतोय. सचिन टोकरे षटकातील पुढील चेंडू घेऊन. अलाउड अपील आणि येथे अगदी पहिल्या चेंडूवर पंचांचं बोट ज्या आकाशाकडे स्थिरावलं गेलंय. संतोष मोरेश्वर पाटील यांच्या देखील खेळीस पूर्णविराम. 8 गडी पॅव्हिलियन मध्ये परतलेले आहेत. सचिन टोकरे विकेट टेकर बनतात आपल्या संघाकरिता. 2 चेंडूंमध्ये सलग 2 गडी गारद करण्यामध्ये सुयश प्राप्त केलाय. ऑन हॅट्रिक आपल्याला पाहायला मिळत आहेत. जर पुढील चेंडूवरती विकेट येतोय तर या स्पर्धेची very first hat-trick Sachin Tokare आपल्या नावे करू शकतायत. ती संधी त्यांच्याकडे चालून आलंय. इतिहास साक्षीदार आहे. हॅट्रिक परिपूर्ण करण्यामध्ये माहीर सचिन टोकरे आपल्याला पाहायला मिळत आहेत. 2 चेंडूंमध्ये सलग 2 गडी गारद करण्यामध्ये सुयश. Magnificent bowling.